नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आज आहे शुक्रवार, तर आज आहे गणेश चतुर्थी. बघा, गणेश चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि आज वैशाख महिन्यातली गणेश चतुर्थी आहे. तर बघा, गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी तर आपण गणपती उपासक प्रत्येक महिन्यातले संकष्ट चतुर्थीला गणेशाचे व्रत करतो, मनोभावे पूजा करतो. संकष्ट चतुर्थीचे सर्वोच्च व सर्वश्रेष्ठ मानलेले जाते. तर आपली जी काही वैशाख महिन्यातली जी काही संकष्ट चतुर्थी येते तर त्याला एकदंत संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखले जाते. म्हणून या व्रताचे गणपतीला एकदंत स्वरूपामध्ये आपण पूजन केले जाते. बघा, आजच्या दिवशी आपल्याला एकदंत म्हणून पूजा करायची आहे गणपतीची. तर बघा, अशी मूर्ती जर असेल तुमच्याकडे तर ते नक्कीच पूजा करा. तर बघा, यासोबत आपल्याला आज लक्ष्मी पूजनही करायचं आहे. बघा, लक्ष्मी ही सौभाग्याची देवी मानली जाते. तर धन, संपत्ती, पैसा म्हणजेच लक्ष्मी आपले असते. तर बघा, प्रत्येक आपण प्रयत्न असतो कायम की आपली लक्ष्मी आपल्यासोबत राहावी म्हणून धनसंपत्ती मिळावी, ह्याच बहुतेकांचे उद्देश असतो की बघा, हिंदू धर्मामध्ये ऐश्वर, सौंदर्य, शांती, सत्य आणि समृद्धी, संपत्ती ही अधिष्ठात्री देवी म्हणजे आपली लक्ष्मी असते. बघा, आपल्या आर्थिक अडचणीमध्ये सहज तोंड देता येऊ शकते अशी लक्ष्मीचे पूजन करायचे आहे. तर आज आपल्याला लक्ष्मीचं पूजनही करायचं आहे गणपतीसोबत. बघा, लक्ष्मी खूप चंचल असते, फार काळ टिकत नाही, थांबत नाही असे म्हटलं जाते. तर गणेश हा बुद्धीचा देवता आहे, तो विघ्नांचा नाश करणारा आणि विघ्नेश्वर आहे. एखाद्या व्यक्तीकडे निसंशयपणे भरपूर संपत्ती असेल तर पण बुद्धीची कमतरता असेल तर तो कधीही त्या संपत्तीचा योग्य वापर करू शकणार नाही. यामुळेच कोणत्याही व्यक्तीने हुशार आणि विवेक असणे अत्यंत आवश्यक असते. म्हणून ज्या व्यक्तीकडे दोन गुण असतील ना, तर त्या पैशाचे खरं महत्त्व कळू शकते. म्हणूनच गणपती आणि देवी लक्ष्मीची एकत्र पूजा केली जाते. एकीकडे श्री गणेश बुद्धी देतात, तर दुसरीकडे देवी लक्ष्मी संपत्ती, सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव देते. असे मानलं जाते की गणपती आणि देवी या लक्ष्मीची एकत्र पूजा करण्याचे खरंच खूप महत्त्व आहे. त्यामुळे आज वैशाख महिन्यामधल्या जी काही चतुर्थी येते तर आपल्याला गणपतीसोबत आपल्या लक्ष्मीचीही पूजा करायची आहे. आज संकष्ट चतुर्थीला आपल्याला मनोभावे पूजा करायची आहे. तर गणपती बाप्पा आपल्याला नेहमी आपल्याला आशीर्वाद देतात. बघा, तो विघ्नहर्ता आहे, तर त्यामुळे आपले नेहमी संकट दूर करणारा देवता आहे, बुद्धीचा देवता आहे. तर बघा, आजचा आपल्याला जी काही आपले लहान मुलं आहेत तर त्यांचं नक्कीच दर्शन घ्या. प्रत्येक आईने त्यांच्याकडून अथर्वशीर्ष म्हणून घ्यायचं आहे. बघा, अथर्वशीर्ष तुम्हाला 16 वेळेस म्हणायचं आहे किंवा एक वेळेस म्हणलं तरी चालतं, पण आपण आपल्या मुलाकडून म्हणून घ्यायचं आहे. त्यांना ganesh stotra म्हणायला सांगा, त्यांना दर्शन करायला द्यावा, कारण हा बुद्धीचा देवता आहे. त्यामुळे आपल्या लहान मुलांना नक्कीच आपल्याला पाया पडायला सांगा आणि आजची जास्तीत जास्त पूजा करा. आपल्या आज महालक्ष्मीची, आपल्या कुलदेवीची आपली पूजा करायची आहे. तर बघा, आज वैशाख महिन्यामध्ये जी काही आजच्या दिवशी लक्ष्मी आणि गणपतीची जी सोबत जे कोणी पूजा करेल ना त्याला खरंच त्याची संकटं नक्कीच दूर होतात. त्यांच्या घरामध्ये सुख समृद्धी नक्कीच येते आणि आपले संकटं नेहमीच दूर करते. आणि आपल्या ह्या मनोभावे आज पूजा करायची आहे. आज बघा ही सकाळची पूजा आहे माझी. तर इथे छान दिवा लावलेला आहे. नंतर असं मस्त थोडंसं फुलं भेटले, तर मला आज दुर्वा नाही भेटले, तर तुम्ही आज आहे तुम्हाला छान पूजा करताना दुर्वा आणि जास्वंदीची फुलं घ्या आणि महालक्ष्मीच्या पण आवडीचा नैवेद्य करा. महालक्ष्मीला पण जर जमलं तर तुम्हाला कमळाचं फूल व्हायचं आहे किंवा लाल फूल वाहिलं तरी चालतं. तर लक्ष्मीलाही तुम्ही छान असं पूजा करा, त्यांची पण मनोभावी पूजा करा, कारण आज सोबत जर पूजा केली ना तर त्याचं फळ नक्कीच तुम्हाला मिळतं. तर आज आपल्याला संध्याकाळच्या वेळेला आपल्या चंद्रोदयाची पूजा करायची आहे. मी तर मला कालचा व्हिडिओ पाठवलेला आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे आज चंद्राला दूध अर्थ पाणीसोबत आपल्याला दूध आणि साखर टाकून अर्घ्य द्यायचा आहे. चंद्रोदयाची सुद्धा पूजा करायची आहे रात्री. त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवून आरती आपले हे आरती करून नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्य आपण हे व्रत सोडू शकतो. गणपती स्तोत्र म्हणजे गणपती जी काही तुम्ही व्रत करता ते तुम्हाला सोडायचं आहे. बघा हे गणेशांचे व्रत करणे ही खरंच खूप छान आहे. तर ते अशा प्रकारे मी ते आपल्या महालक्ष्मीचीही पूजा केली. आणि मला आज फूल नाही भेटले तर तुम्ही नक्कीच आज महालक्ष्मीलाही तुम्ही कमळाचं फूल अर्पण करा. तर अशा प्रकारे मनोभावी पूजा केलेली आहे. आज चतुर्थीच्या दिवशी आपल्याला खूप छान सेवा करायची आहे. तर आपल्याला गणेश अथर्वशीर्ष म्हणायचे, गणेश स्तोत्रसोबत आपल्याला श्रीसूक्त म्हणायचं आहे, लक्ष्मीचे मंत्र स्तोत्र म्हणायचे आहेत. त्यांचे खूप आशीर्वाद घ्या. आणि आजच्या I hope तुम्ही पण छान पूजा केली असेल सकाळी आणि आज गणेशांची, तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर कमेंटमध्ये ओम गणेशाय नमः लिहा. आणि बघा आजच्या छानशा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.